धर्मरक्षक स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची 367वी जयंती शहर व परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास अनेकांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी पद्माकर काळे, श्रीकांत घाडगे, अमोल बापू शिंदे, श्रीकांत डांगे, राजन जाधव, रवी मोहिते, प्रताप चव्हाण, नाना भोईटे, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, सुभाष पवार, शिवाजी वाघमोडे, आनंद जाधव, उज्ज्वल दीक्षित, वैभव गंगणे, विवेक फुटाणे यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिता गे शहाजीच तूही. जसा चौविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.